ठरलं तर मग मालिकेच्या येणाऱ्या आठवड्यामध्ये अखेर आपण ज्या क्षणांची वाट बघत होतो तो क्षण आपल्याला बघावयास मिळून अतिशय जबरदस्त ट्विस्ट आता आपल्यासमोर येणार आहे आणि तो म्हणजे अर्जुन आणि चैतन्य पुन्हा एकत्र येताना आपल्याला बघावयास मिळणार आहे. खोट्या प्रेमाच्या जाळ्यात अडकवलेल्या साक्षीचे तिसरे भयानक सत्य आता अर्जुन हा पुराव्यासकट कसे चैतन्यसमोर आणतो आणि जेव्हा साक्षी ही धोकेबाज असून तिने आपल्या पाठीत खंजीर खुपसला आणि या साक्षीमुळेच आपला जीवाभावाचा कुणाल नावाचा मित्र आपण कायमचा गमावला, हे चौथे सत्य आता चैतन्यसमोर येऊन अर्जुन आणि चैतन्य कसे आता करण अर्जुन होतात हे आता आपल्याला या व्हिडिओमध्ये बघावयास मिळणार आहे. एकाच फोटोने अर्जुन समोर कुणाल आणि साक्षीचे सत्य येताच आता केदारसोबत भयानक प्लान करून चैतन्याची कॉलर पकडून अर्जुन हा चैतन्याला कसे कुणालच्या आईच्या पायाशी आणतो आणि जेव्हा आता कुणालची आई कुणाल आणि साक्षीचे लव्ह लेटर आणि रंगवलेल्या स्वप्नाचा एक फोटो चैतन्याला दाखवते, त्या क्षणी आता चैतन्याची झांज उतरून चैतन्य हा कसे कुणालच्या आईच्या पायावरती कोसळतो हे आता आपल्याला बघावयास मिळणार आहे. आणि जी अवस्था आज माझ्या कुणालची झाली पोरा, ती अवस्था तुझी होऊ नये म्हणून वेळीच तू सावध हो असा इशारा आता कुणालच्या आईने करताच चैतन्याच्या डोळ्यातून पश्चातापाचे अश्रू वाहत अर्जुन आणि चैतन्य कसे एकत्र येतात हे या व्हिडिओमध्ये आपल्याला बघावयास मिळणार आहे. तर हा video शेवटपर्यंत नक्की बघा. त्यामध्ये आता अर्जुन हा सायलीला घेऊन रियुनियनमध्ये आलेला असतो आणि रियुनियनमध्ये येताच आता अर्जुन हा त्याच्या मित्रांना मिठी मारतो आणि आता प्रत्येक अर्जुन हा त्याच्या मित्राला सायलीची ओळख करून देत असतो. मानसी, चैतन्य, केदार, सरोज सगळेजण आता तिथे आलेले असतात. मानसीने आता सायलीची ओळख करून दिलेली असते आणि अर्जुनला खरंचच सो सिंपल अशी क्यूट बायको मिळाल्याची मानसी सर्वांना सांगते आणि आता सायली देखील त्या सर्व मित्रांच्या बायकांसोबत गप्पा मारत असते. त्याच वेळेस आता इकडे चैतन्यने सुद्धा साक्षीला रियुनियनमध्ये आणलेले असते आणि जेव्हा आता त्या मित्रांपैकी केदार नावाचा मित्र हा साक्षीला बघतो तेव्हा आता केदारला मोठा धक्का बसलेला असतो आणि या मुलीला आपण कुठेतरी बघितले असा आता विचार केदारच्या डोक्यात येतो आणि ही मुलगी आपल्या कॉलेजमध्ये ये जा करत होती आणि कुणाला भेटत होती हे सत्य आता केदारसमोर आलेले असते.
इकडे आता रियुनियनमध्ये सर्व मित्रांनी त्यांच्या कॉलेजच्या आठवणीचे सर्व फोटो हे आता समोर लावलेले असतात आणि ते सर्व फोटो आता अर्जुन हा सायलीला दाखवतो आणि त्या फोटोमध्ये आता अर्जुनचा फोटो बघताच लगेचच सायली म्हणते की सर, तुम्ही तर खूप क्यूट दिसत होतात. तर अर्जुन म्हणतो की नाही सायली, मी या फोटोमध्ये फनी दिसतो ना? तर सायली म्हणते नाही सर, तुम्ही खरंच खूप छान दिसताय. तर आता अर्जुनसुद्धा खुश झालेला असतो आणि आता सायली ते सर्व फोटो बघत असते आणि ते बघत असतानाच अचानक आता सायलीच्या डोळ्यासमोर एक कॉलेजचा फोटो येतो आणि त्यामध्ये आता साक्षीसुद्धा असते आणि साक्षीने आता कुणालच्या खांद्यावर हात ठेवलेला असतो. तेव्हा साक्षी त्या फोटोमध्ये बघून सायलीला मोठा धक्का बसलेला असतो, पण पटकन सायली तो फोटो आता आपल्या पर्समध्ये घालते. तर आता इकडे रियुनियनमध्ये सर्वजण भरपेट गप्पा मारतात, फक्त केदारचे लक्ष साक्षीकडे लागलेले असते. केदार म्हणतो की नक्कीच या साक्षीचं आपल्या कॉलेजशी आणि कुणालची काहीतरी कनेक्शन आहे. तर आता इकडे अर्जुनकडे केदार येत म्हणतो की अरे अर्जुन, मला तुला एक सांगायचं आहे, ही चैतन्यची जी गर्लफ्रेंड आहे ना साक्षी, आपल्या कॉलेजशी काहीतरी कनेक्शन आहे आणि आपल्या कॉलेजमध्ये हिला मी भरपूर वेळा बघितलं होतं अर्जुन. तर लगेचच अर्जुन म्हणतो जाऊ दे रे केदार, दे सोडून आता. त्यानंतर आता सायली आणि अर्जुन घरी येतात. तर रात्री बेडरूममध्ये येताच आता सायली ही अर्जुनला तिने आणलेला तो फोटो दाखवते आणि म्हणते की सर, या फोटोमध्ये ही साक्षी कोणत्या मुलासोबत आहे? तर आता तो फोटो अर्जुन बघताच क्षणात अर्जुनच्या तळपायाची आग मस्तकात गेलेली असते आणि अर्जुनच्या काळजाचा ठोका चुकून एका पायावर अर्जुन खडकन उभा राहिलेला असतो आणि तो फोटो बघताच लगेचच सायलीला सुद्धा मोठा धक्का बसलेला असतो. अर्जुनकडे बघत सायली म्हणते की काय झालं सर, तुम्ही एवढे खडबडून का उठलात आणि साक्षीसोबत तो मुलगा कोण आहे? तेव्हा आता अर्जुनच्या डोळ्यात कुणालच्या प्रेमाचा अंगारा भडकून अश्रू बाहेर आलेले असतात आणि भरल्या डोळ्यांनी अर्जुन म्हणतो की हा मुलगा म्हणजे दुसरा तिसरा कोणी नसून कुणाल आहे. तेव्हा आता सायलीला देखील मोठा धक्का बसलेला असतो आणि म्हणजे साक्षीने कुणालला खोट्या प्रेमाच्या जाळ्यात अडकून कुणालने सुद्धा आत्महत्या केल्याचे तिसरे सत्य अर्जुन समोर आलेले असते. पण आता अर्जुन आणि सायली भानावर येत विचार करतात. सायली म्हणते की अर्जुन सर, आता आपल्याला भावूक होऊन काम करायचं नाही, तर आता आपल्याला त्या साक्षीला अशी अद्दल घडवायची की तिचा खरा चेहरा पुराव्यासकट आपल्याला चैतन्य समोर आणायचा आहे. एवढ्या एका फोटोने कुणाल आणि साक्षी हे दोघे गर्लफ्रेंड होते आणि त्यांचे प्रेम होते हे सिद्ध होऊ शकणार नाही. अर्जुन म्हणतो की मिस सायली, तुमचं खरं आहे. तर आता लगेचच अर्जुनला केदारची आठवण येते आणि पटकन आता अर्जुन हा केदारची भेट घेतो. तर आता केदारला सुद्धा अर्जुन सर्व हकीकत सांगतो. तर आता केदारला अर्जुन म्हणतो की या साक्षीने चैतन्यला खोट्या प्रेमाच्या जाळ्यात अडकवले. अरे, मी त्याला समजावण्याचा खूप प्रयत्न केला, पण तो साक्षीच्या आंधळ्या प्रेमात एवढा अटकला की तो त्यातून बाहेर निघत नाही आणि डोक्याने विचार करतच नाही. लगेचच केदार म्हणतो, ए अर्जुन, माझ्याकडे एक आयडिया आहे आणि मला कुणालची आई कुठे राहते ना हे मला माहिती आहे. लगेचच आता अर्जुन आणि केदार हे दोघं कुणालच्या आईच्या घरी आलेले असतात. तर आता कुणालच्या आईला बघताच आता केदार म्हणतो की ओळखलं का काकी मला? मी कुणालचा मित्र केदार. तेव्हा ते ऐकताच आता लगेच कुणालच्या आईच्या डोळ्यात पाणी येते आणि म्हणते की केदार, अरे खूप दिवसानंतर आला. तर आता अर्जुनसुद्धा तिथे आलेला असतो आणि लगेचच आता केदार कुणालची आठवण काढून सुद्धा भावूक झालेला असतो आणि कुणालच्या आईला केदार आणि कुणालचे एकमेकांवरती किती प्रेम होते हे डोळ्यासमोर येते. त्यानंतर केदार म्हणतो की काकी, मी तुमच्याकडे एक महत्त्वाचं काम घेऊन आलेलो आहे आणि लगेच अर्जुनकडचा तो फोटो आता केदार हा कुणालच्या आईला दाखवतो आणि म्हणतो की ह्या मुलीला तुम्ही ओळखता का? तर लगेचच आता बारकाईने कुणालची आई तो फोटो बघते आणि लगेचच कुणालच्या आईच्या काळजात धस्स झालेले असते. केदार म्हणतो, काय झालं? तर कुणालची आई म्हणते, अरे हीच ती विषारी नागिन जिने माझ्या कुणालला खोट्या प्रेमात अडकवले आणि हिच्यामुळेच माझ्या कुणालने आत्महत्या केली. तो या मुलीच्या प्रेमात खूप आंधळा झाला होता रे आणि त्या मुलीने त्याला दगा दिला. त्या मुलीने माझ्या कुणालचा विश्वासघात केला. तर आता लगेचच अर्जुन आणि केदारला मोठा धक्का बसलेला असतो आणि ताबडतोब आता कुणालची आई कपाटातून तो आता एक अल्बम काढते आणि त्या अल्बममधील कुणाल आणि साक्षीचे प्रेमाचे फोटो आणि साक्षीने कुणालला लिहिलेले खूप सारे ते लव्ह लेटर दाखवते. तेव्हा ते लव्ह लेटर आणि त्या साक्षीसोबत आता कुणालचे ते फोटो बघून केदार आणि अर्जुनच्या काळजाला खूप मोठी ठेस पोहोचलेली असते. आणि आता लगेचच अर्जुन आणि केदार विचार करतात की आता हे सर्व फोटो, लव्ह लेटर आपल्याला चैतन्यसमोर आणून साक्षीचा खरा चेहरा आता चैतन्यसमोर आणायचा आणि वेळीच चैतन्यला आता त्या साक्षीच्या कचाट्यातून बाहेर काढायचे, नाहीतर चैतन्याचा कुणाल व्हायला वेळ लागणार नाही. तेव्हा आता लगेचच केदारला सुद्धा अर्जुनचे म्हणणे पटलेले असते. तर आता इकडे केदार आणि अर्जुन एक भयानक प्लान करतात. तर आता लगेचच अर्जुन हा केदारला चैतन्याशी बोलून कॉल करायला सांगतो आणि त्याला भेटायला बोलावतो. तर आता केदारने चैतन्यला कॉल करून एका गुप्त जागी भेटायला बोलावलेले असते आणि आता केदार आणि अर्जुन चैतन्यसमोर साक्षी आणि कुणालच्या प्रेमाचे ते सर्व लव्ह लेटर्स आणि फोटो पुराव्यासकट कसे समोर आणतात आणि साक्षीने कुणालला खोट्या प्रेमाच्या जाळ्यात जसे अडकवले तसेच चैतन्य साक्षी तुला या खोट्या प्रेमाच्या जाळ्यात अडकून तुझीसुद्धा कुणाल करायला निघालेली आहे. हे सत्य जेव्हा आता केदार आता चैतन्य समोर आणतो तेव्हा त्या क्षणी आता चैतन्याची झांज उतरून आता चैतन्य कसा कुणालच्या आईच्या पायाशी लोळण घेतो आणि चैतन्याच्या डोळ्यातून पडलेले अश्रू आता पश्चातापाचे अश्रू होऊन चैतन्य आणि अर्जुन साक्षीचा कसा बँड बाजा वाजवतात आणि साक्षीला आता भयानक अद्दल घडवून चैतन्य आणि अर्जुन पुन्हा एकत्र येत कसे करण अर्जुन होतात हे बघण्यासाठी आणि ठरलं तर मग मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.